कुठला बैल आवडते तुला? बघा अश्विनी जोशी आणि अक्षता रोज रोज टीव्ही बघा तो, त्यांना आता समोर समोर बघतोय. यो बघा वांगा वगैरे. तो काय काय घ्यावा बनवतो, तो सगळं बनवला हो का?
में मुगलों का सबसे ताकतवर, बेरहम और निर्दयी बादशाह औरंगजेब तख्त पर बैठा, जिसने अत्याचार
Hey guys, good afternoon. Nayan Katekar Vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असेच ब्लॉग कंटिन्यू बघा आणि हसत राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे बरू. तर चॅनल सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला भेटेल तुम्हाला.
तेल टाकेल.
इकडे बघा होळीची तयारी चालू आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकवीरा माते की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुलसी माते की जय. काय झाला पाय वगैरे भरून, कसली गरम वाफ मारते बाहेर. आणि तुम्हा सर्वांना होलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कुठे पळाला रे आपला होली? हे बघा मामा आलं.
मामा पिचकारी का?
मग ही घे. ही बघा पिचकारी किती मोठी आणली. ही कोणाची बाबू? तुझी? मग दादाची काय? ही दादाला घे.
हिला काय झाला? हा? हे पिचकारी.
दादाला दिली ती. ही पण दादाला दे मग. ही पण तुझीच? मग दादाचा काय काय हा बोचा आहे का दादाच्या? ही घे तुला रे. अरे बाबा, कुठं चालवल्यास?
निकाला झाला.
बाबूचा खजिना इकडे, खजिना नाही र ठेवल्यास पण हा कुठं फुगा पक्का काही बी आणलास तू नाही ना? दाखव ना म्हणा. हा सर्वांना दाखव.
देव काला केलंस की.
अय, आपले ब्लॉग बघतात त्यांना दाखव ना सर्वांना.
चाल. कलर बाहेर आणला.
हा
कलर आणला बाहेर ते सगळं फुगं, कलर, पिचकारी.
आता दुकान मांडीन तो <laughs> बाबूचं दुकान बघा आता दुकान.
पोरांना लावली आहे.
हो, हॅपी होली दाखव.
टी शर्ट पण आणले बघू, दाखवच नाही कोई तू.
दाखव ना येड्या. हे बघ.
होली है.
होली है.
उद्या उद्या उद्या.
<laughs> लगेच घालतो बाबू.
आज नाही घालायची. ठेव ठेव, नको आता हात लावू.
यो बापला बायल्या, बापला बायल्या बघू.
कयय कयय.
काय आहे का? काय काय आणलं बघू ना. यो कसा आहे?
ते डबल कलरचं.
असा आहे असा.
नवीन कलर.
छत्रपती शिवाजी महाराज आहे त्याच्यावर.
111 फुगं कुठं.
हे बघा, हे डायरेक्ट फुग,
कलर.
डायरेक्ट ना मांडाचं फुगा येते नाही बाबू. कलर आहे, कलर स्प्रे पण आहेत.
निघणार नाही ना डबल?
पाणी येत.
निघणार ना डबल ते मारल्यावर एकदा?
पाणी काय?
आले बापले.
पाण्याचा स्प्रे ते.
पण असं
हे बघा, हे पण फुगा आहे. डायरेक्ट नला लावाचा बस.
अगं ते विशाल मामाने कशाला घेतलं?
एवढाच आहे बाबू.
हे बघ, छत्रपती शिवाजी महाराज.
स्प्रे पण आणलेत बाईने.
कलर पाहिजे.
ही काय आहे? ही काय सिस्टीम आहे?
पाण्यात टाकलं.
गोल आहे त्या पाण्याची.
हा का?
पुसले पायावर काय म्हणलाय? जा पुस पुस जा.
भरपूर आणलंय बाईने सामान. आवरा लावशील का तू कलर?
लावते का बसते गरम जपून दिसल कसा टीव्हीला तू उद्या दिसणार नाही. होलिका.
ए बस ये इथं, बस ये, फोटो काढते तुझ्या.
पुस तू बस. हा बस.
हॅपी होली.
हॅपी होली ए.
जेवायला भेटेल का?
मग काय विचारला आधी या बसाच्या आधी तुम्हाला देव का, तर बोलता माझा मी बघल बोलतो.
हा, माझं मी बघल नाही बोललो, तुला घाई होती. काय बनवलंच बघू.
त्या उपासाला कोणाला खावत असेल तर खाऊ शकता. त्या काय टेन्शन नाही.
काय काय आवरा बनवलं?
बनवायचं आहे त्या
हे काय रोटी?
होली.
<laughs>
बनवले आता मटणाची डाळ.
काय या रूम मध्ये मस्त बर्फ झालाय, बर्फ. तर मस्त की जेवायला घेतो आणि निघतो. आपल्या इथे जातो, आपला छावा चित्रपट आहे ना वर्षदेवला जाऊन तिथे मस्त साफसफाई वगैरे केलेली आहे, ते दाखवतो तुम्हाला कसं काय केलंय ना. मला पण बघायचे आहे काय काय केलंय. त्याला काय जेवणा तिला रागाशी बघत बघत चालली. चला जेवून घेतो. काय जेवण झाला.
पप्पा चड्डी में हो गया. पप्पा चड्डी में.
इकडे बघा, सुनस आणि सासू शेकेतोल काम करतान.
मम्मी मम्मी, पप्पाने होळीला सामान आणलेलं का?
अरे पप्पूसा का बारका पुढे आहे सामान आला. या रावलास का काय तू?
पप्पा बारीक पोर आहे.
दुर्ला करून ठेवलाय आई, दुर्ला आवरे बागान दुर्ला करून ठेवलाय.
तू आणलास तू दे त्याला. ये रावलास तू, ये रावलास.
काय आहे? काय नेऊ ना, काय लबीच करे हाय मिसल ग.
या गाईज, आता देवला जवळ आलोय, वराच्या देवला जवळ. काय चाललंय बघूया. जय शिवरायाच्या देवा.
ते तिकडे असेल ना.
केतन दादा नमस्कार.
काय बोलतो भाऊ?
चल, आपला बैल नाही इथं, नाही बैल तिकडे असतं.
काय आहे भाई, तो याला बघायला जायचा, तो कवांची बच्चा बच्चा करत बसले.
हा का? कोण? हा का?
शोकिंग आहे ना बैलगाडा शोकिंग.
<laughs> कधी आलास कधी?
आत्ता झाले आताच.
हा का?
जरा आहे.
काय म्हणजे काय काम काढला?
2-3 मिनिटाचा शूट आहे थोडा.
बरोबर, याने व्हिडिओ टाकलेली. सर गणेश भाई.
मर मर काम करता बघ ना, हे बघ ना.
योगा काय?
काय करशील बाबा.
गेली का, झाली का शूटिंग?
नाही, आत्ताच एक मिनिट आलं.
आता आलो का?
आत्ताच जस्ट एक मिनिट आलं.
कुठं पॉइंट कुठला आहे आता?
आता ह्योच पॉईंट.
ह्यो इथंच का?
भंगारपाडा तुमचं सुंदर श्रीरामनगर.
हा. हे बघा अश्विनी जोशी आणि अक्षता.
हाय.
रोज रोज टीव्ही बघायचो त्यांना, आता समोर समोर बघतोय. रोज टीव्ही गाणी वगैरे सॉन्ग वगैरे रोज बघतो ना, चालूच असतात पोरा वगैरे बघतानाच. आज समोर समोर बघताय आणि घरी चालवली.
हो, कारण आमचा सॉन्ग येतोय नवीन क्रिकेटचा लव्ह सॉन्ग.
चेंजिंग. <laughs>
तुम्ही पण बघायला विसरू नका.
कधी येईल?
लवकर येईल 2-3 दिवसात.
घरी चालवल्यात आता. शूटिंग चालू झाली. कॅमेरामॅन कल्पेश दमडे. <laughs>
आपण टाकू डुप्लिकेट डुप्लिकेट भेटतील.
दादा, अ दादा, अ किती दादा, किती फोर व्हीलर असेल तुझी आता जिंकलीस तू?
आता आता सहावी.
सहावी का? हे कुठली का स्विफ्ट होती ना आता?
स्विफ्ट येते स्विफ्ट.
अभिनंदन. आणि अजून फोर व्हीलर आणि टू व्हीलर असेल ते सगळ्या घरात आल्या पाहिजेत.
नक्कीच नक्की, तुमचा आशीर्वाद असेल तर नक्कीच घेईन.
बस का, आमचा आशीर्वाद आणि सर्व प्रेक्षकांचा आशीर्वाद तुझ्या सोबतच आहे.
हो, फॅन्स लोकांचा तर आहेच.
भरपूर फॅन्स असतील ना, जातील जाशील तिथं.
भरपूर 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 प्रेम करणारे पण आहेत आणि त्यांच्यामुळेच एवढ्या पुढे चाललोय.
<laughs> हो. आणि शर्यतीला पण बघतो मी तुला.
हा, शर्यती शौकीन पण आहे.
हे एवढ्या क्रिकेटमध्ये शर्यतींना कसं काय यायला टाइम भेटतोय?
नक्कीच नक्कीच. आमचा आजोबा शर्यती शौकीन होता, कारण की ते गाडा सुद्धा हाकलायचे ते.
हा का? हा.
त्यांनीच मला छोटा होतो तेव्हा त्यांनी ते न्यायचे मला खिडकाळी वगैरे देसायला, तर तिथून मला नाद लागला.
हा का? कुठला बैल आवडते तुला?
आत्ता तर माझा तर दोन फेवरेट आहेत, एक मथुर आणि सोन्या, हे दोन.
मथुर आणि सोनिया. <laughs> बरोबर बरोबर. आणि ते भरपूर पूर्ण महाराष्ट्र गाजवलाय ते दोघाही पण.
हो, नक्कीच नक्कीच. चला आता एक रेसल म्हणून एक पालायला पाहिजे.
हा झालं मागे ठरलेलं आपण ते काहीतरी.
हो हो, काहीतरी त्यांचा अनसक्सेस झाला, डिस्कस झाला नाही बरोबर, पण व्हायला पाहिजे.
हो हो, होईल, मला वाटते कधीतरी होईल. हो.
जोपर्यंत ते दोघे आहेत तोपर्यंत एक तरी त्यांची रेसल व्हायला पाहिजे.
हा. हो, भरपूर प्रेक्षकांची इच्छा आहे ती.
सर्व प्रेक्षकांची भरपूर भरपूर.
हो.
नमस्कार.
आता का येणार कधी, आज का उद्या?
आम्हाला श्रीरामनगर मध्ये येऊन खूप मस्त वाटलं.
<laughs>
आम्ही का आम्ही येणार आज रात्री तुम्हाला.
क्रिकेटर कसं वाटतं तुला ब्लॉगर?
आज रात्री येऊ आम्ही तुमच्या गावात. आपण होळी केली.
छावा पिक्चर बघायला. पिक्चर पण आहे तुमच्या गावात लावले, तसं आमच्या गावात नाही.
छावा छावा पिक्चर. मेन नारळ टाकलाय ना.
कुठला बैल आवडतो तुला?
आताच्या तर मथुर आवडतो.
हा?
आताच्या मथुर आवडतो.
हो का? मथुर आणि भरपूर महाराष्ट्र गाजवलेला आहे. आणि अजून म्हणजे कधी शर्तीने आला टाइम भेटतो का एक?
हा, जातो ना, आमच्या जवळ असल्यावर जातो.
हा का?
खिडकाळी.
गाव कुठला तुमचा?
मी कौशाच आहे.
कौशा. नाव काय?
माझा आशिष टकले.
आणि भरपूर शौक आहे का क्रिकेटचा?
हो, कारण
क्रिकेट आणि बैल काय दोघांचा पण?
कारण की आमच्या घरात पण बैल आहेत.
आहेत का? कुठली बैल आहेत? नाव
आमचा आता रुबाब आणि सुंदर चांगला पळतो.
हा.
त्यानंतर आता नवीनच उतरवलाय सरपंच, कालच गाडी मारली.
हा का?
बोनोलीच्या अड्ड्यात.
बोनोलीच्या मैदानामध्ये. Thank you. इकडे जेवणाची तयारी चालू आहे. हा? <laughs> वांगा कापी, वांगा कापी.
आता कलिंगड.
तिकडे काय चुलावून पेटवलं तिकडं?
पेटवलं आणि कलिंगड पण कापायचं आता.
हे बघा, सगळा साफसफाई केली.
साफसफाई आहे, संध्याकाळी सार्वजनिक जेवण आहे.
किती वाजता?
संध्याकाळी 6 पिक्चर आपण 8:30ला लावू.
आपला पिक्चर किती वाजता लागेल? हा का?
8:30ला.
ओके भाई, ते चुल्याना काय ठेवलाय मग? चुल्याना काय ठेवलाय? गाईज, ही बघा आमची होली. चला, होली तर मांडली इथं. और एक काम आहे, तो करून येतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला गाईज, चाललो आता घरी. बिला बनवली, 4-5 बिला बनवली फटाफट. आता फ्रेश वगैरे होतो आणि डायरेक्ट होळी दहन. गाईज, झाली तयारी. कपडे चेंज केलं, पण आता ब्लॅकच घातले, टी शर्ट घातली, जीन्स पण चेंज केली. आणि ही बघा वांगा झाली, वांगा. यो बघा वांगा, वांगा झाली वांगा. लवकरच चाललो, उद्या राहायचं चाललो, पाय वगैरे पडायला भेटेल म्हणून. जायचंय का लगेच? चल मग जाऊ चल. वा.
दात दाखव.
सिंदूर लावला आताशी. लई वर्षांची लावला असेल ना मी. काहीच परत चेंज केला, टी शर्ट चेंज केली नाही, शर्ट घातला सफेद. चला, ही बोलतो सफेद सफेद घाल, काला काला नको बोलतो. ठीक आहे बरं, चल तुझी इच्छा बरं. मला काला पट्टन म्हणून मी काला घातलेला. झाला आपला सगळा तयारी वगैरे. तू काय काय घ्यावं बनवतो तर सगळं बनवलं का?
मग आमट्या, पोळ्या, शिंगऱ्या, दही भात, पापडी.
ओके बस चल. नाही बघ टाइमपास तूच मांडतस इथं. चल नंतर माझ्या उभा राहते.
फोटो तरी इथं बाखाली घरात लय दरवाजा.
यंदा होलीचा प्रोग्राम जाम भारी आहे गाईज, जबरदस्त प्रोग्राम आहे यंदाचा. हे बघा हरिपाठ आमच्या गावांचा आणि इकडं होली. काय काय आणलाय बघू. काय बघा शेट पण आली. अरे काही पोल्या बिल्या आणायच्या.
जगला तो का आणला भरून
आणलाय का मामेसने? मामेसने आणलाय वाटतं सगळा. कुठं टाटा आहे ना, ही टाटा भरली निकर. <laughs>
तिथे ठेव.
आता यो पूर्ण होली भरल आता पापड्या इपड्या लावून लावून. ओके. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर महादेव. जय श्री स्वामी समर्थ महाराज की जय, दत्तगुरु महाराज की जय. गाईज जागवा ग्रुप तर्फे इथं छावा सिनेमा लागणार आहे. स्क्रीन वगैरे पण लावलेली बघा. हे बघा छावा चित्रपट लावण्याचे आयोजक जागवार ग्रुप. भरपूर मोठी स्क्रीन आहे, आराम कशीर पिक्चर वगैरे बघायला भेटेल. डीजे वाला अभि, डीजे अभि. <laughs> मज्जा येईन पिक्चर वगैरे बघायला मज्जा येईन. 100% लढल मी. जय शिवराय देवा, गणपती बाप्पा मोरया. काय क्या चल रहा है?
हार घालते रे, बघते स्टेट कुठला आहे बरोबर एकदम.
मला वाटलं हार गुतलाय का काय बरं.
नाही गुतला नाही रे, आता गाठ मारून गेला.
जिंदगीचे सारखं जिंदगी कशी गुतलेली असते.
<laughs> तशी होते कधी कधी. बरोबर. देवाला म्हणून तर बाहेर आलोय, जिंदगी गुतलेली देवा निष्ठव सुधरव.
जय शिवराय देवा.
यायचं ते राहिल्यानंतर घेऊन जा. तसेच या कार्यक्रमासाठी आणि या चित्रपटासाठी ज्या लोकांनी देणगी दिलेली आहे.
या जो बघा सगळी जेवायला बसली नाही, आता काय चाललंय बघा. हा हे बघा, हे पण लाईनशीर जेवायला बसली. नाही रे, हे रे, हे बच्चा काय जलेबी खात.
जलेबी खातोय.
हॅलो.
जान सर्वही पिक्चरला मदत केलेली आहे. ही नाव आहे ते सर्वही छावा पिक्चरसाठी मदत केलेली आहे सर्व. आणि छावा पिक्चरचे अध्यक्ष संदीप गोसावे. सर्व या बघा, अजून भात नाही आलाय ना, दमलो. काहीच बसलो होता जेवायला. हे बघा, आणि समोर केतन बाई
आणि त्याच्यासाठी
सगळ्याहून लेट पिक्चर बघायला झाला डायरेक्ट यो.
जागवार ग्रुपच्या माध्यमातून हा चित्रपट प्रदर्शित करण्यात येत आहे.
अरे बापू सेठ
तरी मी परत पुन्हा एकदा त्यांचे ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
लाखो दिलो की धडकन.
तसेच या होलीसाठी.
गाईज मस्त चालून पण आलोय जेवल्यावर. आता पिक्चर लागणार आहे, आता लगेच चालू होईन. आता 9:30 वाजलं.
में मुगलों का सबसे ताकतवर, बेरहम और निर्दयी बादशाह औरंगजेब तख्त पर बैठा, जिसने अत्याचार की हदें पार कर दी।
तुझी पोर का पण अशीच गप गप राहत आहे.
पेटेला अगोदरच.
गाईज पिक्चर बघून झाला, आता होली दहन करायला आलो. 12 वाजलं. आता काय भारी बिरी पाटके काय होईन का
आता आरती होईल होलीची. आरती झाल्यानंतर मग होली लावली जाईल.
असं आहे का? आज पूर्ण गाव आहे गाव. काय मामू
हा गाव आहे.
पहिल्यांदा असेल ना?
होलूबाई माते की जय. आज फुल पब्लिक आहे.
काय आमच्या गावात छावा.
काय बोलता?
आमच्या गाव, आपल्या गावात छावा पिक्चर लागलेला, आम्ही
जानीचा तोंड बघ. काय आता होलीचा पण झाला. आता इथं गुंडला गुंडलीचा काम का कधी फास्ट चालू आहे. हे बघा किती फास्ट काम चालू आहे गुंडला गुंडलीचा. बघा body builder, body builder. Gym लावली त्यांनी, जिम लावली ना का महिना भाई आजारी पडते ह्यो. <laughs>